Hi family.
हाय, या या, चहा प्यायला या सर्वांनी.
नवलेशनी खास चहाची सोय केलेली आहे.
या या लवकर, नाही तर थंड होईल.
नवलेश, वडापाव कुठून आणलास?
हां, स्कीमवाला वडापाव होता.
काय स्कीम होती?
ती तीन
25 दिन में पैसा डबल.
25 रे, 30 रुपयामध्ये, 30 रुपयामध्ये चार वडापाव आणि 50 60 रुपयामध्ये सहा काय ते, नाही सहा नाही, काय स्कीम होता विसरला मी यार. <laughs> 150 मध्ये 10, 150 मध्ये 10 आणि 2.5 लिटर कोल्ड्रिंक फ्री.
150 मध्ये 10 वडापाव,
आणि 250 लिटर फ्री, 250 म्हणजे 2 लिटर, हा 2.5 litre cold drink free cocoa म्हणजे याच्या थम्सअप.
2.5 लिटर. आणि कितीला किती? नाही नाही, छोटी ऑफर काय?
150ला 10, छोटी उपर 30 मध्ये चार वडापाव.
30ला 4, म्हणजे एकाची किंमत किती?
हां, 8 चौक 32, 7, 7.5 रुपये काहीतरी समथिंग.
7.5, अराउंड 7.5 7.75 रुपये काय होईल, बरोबर?
हां, मी घेतला 10 वडापाव 80 रुपया, 8 रुपयाला एक.
7.5च. म्हणजे 8 रुपयाला एक. आणि 150ला पण 10 वडापाव आणि कोल्ड्रिंक पण, म्हणजे कोल्ड्रिंकची किंमत किती असेल?
हां, 70 पकडा, तेवढंच आहे ना, मग काय घाटा करून देणार का तो?
70 रुपये. मग झाला, सेमच झाला. पण 10 रुपये 8 रुपये वडापाव वाईट नाही मिळत. साईज बघू वडापावची.
पण स्कीम बघा, असं ऐकायला चांगलं वाटतं ना, स्कीम आहे 150 मध्ये 10 आणि कोल्ड्रिंक.
कुठे कुठे आहे?
आपला पाच बत्ती आहे ना त्याच्या बाजूला, पुणेरी पुणेरी
हा, व्यवस्थित आहे, अगदी काय छोटे नाही आहे.
8 रुपयाला काय मिळतो आता?
वाटेल
चटणी पण दिली आहे ना सोबत.
चटणी सोबत आहे. हे बघ, चुरा आहे.
आणि तुम्हाला ना वडापाव तो पावात वडा टाकेपर्यंत तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मी. हे बघा, हा कोण कोण आहे ते बघून घ्या. लग्नाची कॅसेट एडिट होते, जे खराब पॅच आहे ते कापून टाकले जातात. जवळपास 12 वर्षापूर्वीची कॅसेट आहे, तेव्हा DVD नव्हती, CD होती. त्यावेळेला CD दिली होती आणि ती CD खराब झाली होती. नंतर जर आम्ही केलं रिपेअर, म्हणजे रिपेअर केलं म्हणजे पाठवली होती मुंबईला, मग त्यांनी करून दिलं.
माझी तर खराबच झाली.
पण तरी पण अर्धी कॅसेट चालते, अर्धी चालत नाही. म्हणजे जितका फुटेज आहे ना तितकं चांगलं असेल ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. पण मला वाटते लग्नाच्या वेळेचं फुटेज खूप खराब झालं आहे. घरचं जे आहे पडघ्याचं, म्हणजे हळदीचा प्रोग्राम जो आहे आमच्या घरचा, तो आहे व्यवस्थित बऱ्यापैकी, 80% फुटेज आहे त्याच्यापैकी. आणि रंजिताच्या घरचा पूर्ण गेला.
माझं पूर्ण गेलंय. फोटो पण नाही ना.
कॅसेट होती तुझी?
कॅसेट होती पण फोटो आदल्या दिवशीच होते ना, दुसऱ्या दिवशी तर इथे तेवढंच होतं ना.
हा, एकच होती आपला कॅमेरामॅन. हा,
कॅमेरामॅन एकच होता आणि आदल्या दिवशी आमचं होतं, त्याचे फोटो पण नाही आले आणि व्हिडिओ पण नाही आले.
गोड चटणी पाहिजे का
काहीच नाहीये माझ्याकडे. ते लग्नातले फोटो होते तेच
सगळं गेलं.
आई?
आता.
चहा तिकडे देऊ?
आणि इथे अभ्यास चालू आहे.
प्लास्टिक नाही मिळत, पेपरच आहे.
पेपर आहे, पेपर.
पेपर पेपर जमेल का तुम्हाला?
करता येईल ना?
जमेल जमेल.
घट जाड आहे जरा, कडक.
थंड होईल पण पटापट पिऊ. सुनील, घे चहा.
चहा कसा आहे नवलेश? पी ना बस.
मस्त आहे, पण थोडा थंड झालाय.
किंमत कमी आहे, टेस्ट कशी आहे? Okay okay.
जशी किंमत आहे तशी टेस्ट आहे.
अच्छा, म्हणजे काही खास नाही आहे.
हा.
एवढं.
8 रुपये में क्या मिलेगा?
यही मिलेगा, यही मिलेगा.
एक वडापाव मिलेगा.
एक वडापाव, चटणी पण.
ओ ओई चुरा टाकला. हे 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 पाहिजे तुला? हे टाकलाय बघ, घे.
ते नाही टाकलं ना?
बस इकडे ओवी.
नाही.
नाही. आणि ओवी चालले तिच्या मैत्रिणीच्या घरी आज. काय तुमचं ओवी आज?
पाटील
पाठी.
पार्टी. मग काय बेत काय पार्टीचा? मैत्रिणीकडे, मग दुसऱ्या मैत्रिणीकडे, मग ओवीकडे, असं ठरलंय त्यांचं.
असं आहे.
अरे कुठे?
नाही आहे नवलेश मामा.
मला
कुठे कुठे?
अव्यांच्या घरी.
अडकलाय बघ. कुठे जाऊ?
ए ए मम्मा कुठे आहे मम्मा?
मम्मा वरती आहे.
मला मला वाटलं तू गेली.
मस्त तयारी केलाय का?
नाही सोडायचं तू.
ऐक ना, ए मग काहीतरी भेटवस्तू घेऊन जायची असते ना मैत्रिणीकडे.
पण पार्टीमध्ये मी पण असेल.
नाही, मला सोडायचं, मग परत द्यायचं.
मम्मी नाही येणार पार्टी, मला पण पाहिजे.
चल.
ए पण तुम्ही एवढे चमचमीत पदार्थ खातील, आम्हाला पण पाहिजे सोनू.
नाही, गर्ल्स नाही
गर्ल्स ऐक ना, मी 10 बनू का?
नाही, गर्ल्स नाही, बॉईज.
अरे मला पण घेऊन चल ना मग.
नाही नाही, अरे नाही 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 नाही.
छोटा हो का? हाईट में छोटा हो.
Hi family, 2-3 दिवसानंतर आज तुम्हाला आम्ही भेटतोय.
हाय.
थोडे व्हिडिओ लेट झाले, आले नाहीत त्याबद्दल सॉरी. आणि आज घरात काय बनते ते आपण बघूया. ताई इथे चवळी, चवळी नाही, चवळी चवळी.
चवळी.
आणि आई काय बनवतेस?
मी ना हा बंदवाल म्हणजे वालाचे गोळे काढल्यात. हे बघ.
तुमच्या भागात काय बोलतात सांगा याला.
हां, वालाचे गोळे, त्याला बंदवाल पण बोलतात. वांग आणि बटाटा घालणार आहे आणि त्याला लागणारं साहित्य सांगते.
हां,
कांदा आहे, टॅमॅटो, कढीपत्ता, लसूण, आलं आणि कोथिंबीर नंतर घालायची.
ओके.
आणि हां, त्याच्यात मी आज ना हे वाटण घालणार आहे. हे बघा, खोबरं आहे, जिरं आहे, हे सगळंच आहे, वेलची आहे, लवंग.
काय काय आहे त्याच्यात? खडा मसाला आहे आणि खोबरं आहे, बरोबर?
हां, बस तेवढंच आहे.
चालेल.
तर चला आपण सुरुवात करूया.
पहिली स्टेप काय?
पहिली राई टाकते,
राई. राई तडतडलेली आहे आणि आता जिरं,
जिरं, हिंग.
हिंग. नॉर्मली आई कढईत करते, आज ठेवलंय कुकरमध्ये.
कुकरला ठेवले, लवकर व्हायला पाहिजे ना जरा. कढीपत्ता टाकला, लसूण, आलं आणि कांदा टोमॅटो सोबतच टाकते.
मीठ
थोडं मीठ टाकते. त्या भाजीला लागणार एवढंच टाकते ना.
ह्याच्यात पण पाणी नाही टाकणार तू?
नाही नाही नाही, म्हणून तर मला आसूरपासूर भांडं पाहिजे होतं ना.
नाही ना? पाण्याचा थेंब न टाकता आई बनवणार आहे भाजी आज.
आपल्याला आता मसाले टाकायचे. घरचा मसाला आहे.
घरचा स्वाद. हळद,
हळद, मिरची पावडर काश्मीरी,
काश्मीरी मिरची पावडर,
थोडा गरम मसाला टाक,
थोडा गरम मसाला. ठीक आहे.
थोडी साखर चवीला.
गूळ टाकू शकता ना?
नाही, मला साखर त्यांनी टाकावं.
गूळ ज्यांना आवडत असेल ते टाकू शकतात.
आता हे टाकायचं वांग, बटाटा आणि पापडीचे गोळे, वालाचे गोळे.
काय काय आहे त्याच्यात? वाल, वालाचे गोळे. तुमच्या भागात काय म्हणतात कमेंट करून सांगा वालाच्या गोळ्याला.
आता असं तर किती फ्रेश आहेत बघ.
ह्या भागात वालाचे गोळेच म्हणतात. आणि शेठ आलाय बघायला काय चाललंय नक्की.
आता आपण कोथिंबीर नंतर टाकूया आणि हे वाटण करून टाकायचं आहे.
अच्छा, आता ओके.
झाकण लावते. हां,
किती वेळ ठेवायचा? किती शिट्या घ्यायच्या?
2 शिट्ट्या घेणार आहे, 2.
आणि ताई इथे वाटण करताय. ताई आमच्या जेवणाचं डिपार्टमेंट सांभाळतात घरात. हाय ताई. आणि नवलेश काय करतो, तर नवलेशला मॅनेजर का बोलतात ह्याची एक स्टोरी आहे. नवलेश मला लग्नाच्या आधी भेटला, म्हणजे रंजिताने ओळख करून दिली होती वर्गमित्र म्हणून. मग आमचं आईस्क्रीमचं शॉप होतं, आम्ही फ्रँचायझी घेतली होती है ना, 2012-13 वर्षाची गोष्ट असेल. तेव्हा नवलेश दुकान सांभाळायचं, पूर्ण सगळं सांभाळायचं, स्टॉक वगैरे. नंतर आमची फॅक्टरी होती, मॅन्युफॅक्चरिंग युनिट होतं इंडस्ट्रियल एरियामध्ये, बरोबर. तिथे आमचे सगळे होम क्लिनिंग प्रॉडक्ट बनायचे. अजूनही डाय वगैरे सामान सगळं पडलेलं आहे. पण नंतर 2017 18 17 16 17 17च्या आसपास GST लागू झाली, बरोबर. आणि मग त्याच्यामुळे आम्हाला आणि आमच्यासोबत आणखी 20-25 आजूबाजूचे होते ना छोटे बिझनेसेस, त्यांना गाशा गुंडाळावा लागला, कारण सस्टेन नाही करू शकले. तर नवलेश तिकडे आमचा पूर्ण स्टाफ, किती 50-60 माणसं होती ना आपल्याकडे लेबर, सगळ्यांना नवलेश सांभाळायचा. तेव्हा मॅनेजर नाव पडलं त्याला, मॅनेजर साहेब. ते मॅनेजरच आजपर्यंत मॅनेजरच आहे.
आजपर्यंत तेच आहे. आज मी ओल्या खोबऱ्याची चटणी करणार आहे. हे बघा, एवढं वाटीभर आहे, थोडं कमी आहे, एवढं खोबरं आहे. 3 कांदे घेतले आहेत मोठे मोठे, ते बारीक कापून घेतले आहेत. एक टॅमॅटो घेतला आहे जरा मोठाच, आणि कोथिंबीर. बस एवढंच टाकणार आहे.
चटणी
हां, चटणी. तेल गरम झालं आहे. आता आपल्याला कांदा टाकायचा आहे आणि सोबतच टॅमॅटो पण टाकायचा आहे.
आणि पहिली शिटी पण झालेली आहे. 2 शिट्या घ्यायच्यात ना?
हो, 2.
थोडं मीठ टाकते हां कांदा शिजायला. थोडा वेळ आपण झाकण ठेवू त्याला. 2 शिट्ट्या झाल्या, गॅस बंद केला. हे बघा, कांदा जास्त शिजवायचा नाही, म्हणजे एवढा पिवळा करायचा नाही. आपल्याला चटणी करायची आहे जेवायला. ही चटणी ना चपातीबरोबर, पोळ्याबरोबर, भाकरीबरोबर छान लागते. आता आपल्याला मसाला टाकायचा आहे. मी 1 चमचा मसाला टाकला, थोडासा काश्मीरी पावडर टाकली, हळद टाकली. 2 मिनटं झाकण ठेवू फक्त. आपल्याला आता हा ओला नारळ टाकायचा आहे त्याच्यात. आपण पनीर भुर्जी वगैरे कशी करतो, कांदा भुर्जी, तोच प्रकार हा, फक्त या ओल्या नारळाची. गॅस बारीक करू आणि थोडा वेळ झाकण ठेवू. कांदा खोबऱ्याची चटणी झालेली आहे मस्त. आता ही कोथिंबीर टाकते. झाली तयार. आता मी गॅस बंद करते.
भुर्जीच वाटते ना?
हा,
बघ काही कमी आहे मीठ वगैरे,
नाही, मस्त आहे, पण भुर्जीच वाटतं एकदम व्हेज भुर्जी.
मग भुर्जीसारखीच वाटते ती. हां,
व्हेज भुर्जी.
हे बघा आपली भाजी, नुसती तेलावरची भाजी.
पाण्याचा थेंब पण नाही ना याच्यात?
नाही नाही, आता आपल्याला त्याच्यात ना हे वाटण मगाशी केलं ते सगळे गरम मसाले आणि सुकं खोबरं टाकून ते सगळं टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे.
हे आपला कांदा आणि खोबरं याची चटणी पण झालेली आहे. तुम्ही बुर्जी म्हणा, चटणी म्हणा, पण ही शाकाहारी बुर्जीच ही पण झालेली आहे. आणि वांगं, बटाटा आणि वालाच्या शेंगाची भाजी बिना पाणी टाकलेली केलेली आहे मी. तुम्ही पण करून बघा अशीच.
आणि मंडळी, 3-4 दिवस झाले व्लॉग येत नाही रेग्युलर, कधी सकाळचा येतो, कधी संध्याकाळचा येतो. तर आणखी काही दिवसच चालू राहील असा प्रयत्न आहे माझा की रेग्युलर व्हायचा उद्यापासून. बघूया कसं जमते तसं कळेलच तुम्हाला. आणि सोहळा आनंदाचा 2023 मध्ये प्रश्न विचारले होते, त्याची उत्तरं भरपूर जणांनी बरोबर दिलेली आहेत. तर संक्रांतीच्या आसपास विनर अनाऊन्स केले जातील आणि विनरचं नाव, ॲड्रेस वगैरे मेलवर पाठवायला मी सांगेनच त्यावेळेला. तर तुमची गिफ्ट घरपोच येतील तुम्हाला. अजून 10-12 दिवस आहेत, पुष्कळ उत्तरं द्या प्रश्नांची. आणि 5 बक्षिसं आहेत 5 जणांना, ते मिळतीलच. तर भेटूया उद्या सकाळी 9 वाजता. 9चा व्हिडिओ उद्या पक्का आहे, 4चा सांगू शकत नाही, पण 9चा व्हिडिओ उद्या पक्का आहे. काही दिवस ॲडजस्ट करा. तर नवलेशला मॅनेजर काय बोलतो तुम्हाला कळालं असेलच. <laughs> सुनील वांगा काय करतो, सुनील वांगा एडिटर आहे, मला एडिटिंगमध्ये मदत करतो. आणि प्रत्येकाची कामं आहेत, प्रत्येकजण कामात असतो, आणखी काही बिझनेस आहेत, त्यामुळे माणसं स्टाफ जितका असेल तितका कमीच आहे. आणि एक कमेंट वाचून दाखवतो परवाच्या व्हिडिओची. अनिता अनंत 92, एकत्रित कुटुंब का असावे? निदान सख्खी नाती यावर तुमच्या सर्वांकडून ऐकायला आवडेल, जेणेकरून विखरलेले कुटुंबांना एकत्रित येण्याची इच्छा होईल. मला एकत्रित कुटुंब आवडतं, माझं कुटुंब या उलट आहे म्हणून खंत आहे. तुमच्यासारखं कुटुंब हस्तखेटक घर असेल तर टोकाचे वाद उद्भवणार नाही. Thank you so much. तर मंडळी, आजच्यासाठी बस इतकंच. जास्त व्लॉग मोठा नाही करता आज. तर रेसिपी बनवा, आवडली तर कमेंट करून सांगा आणि भेटू उद्या सकाळी 9 वाजता क्रेझी फूडी रंजितावर. Till then, bye bye.